Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी सध्या टेट परीक्षा दिलेली होती आणि त्यांचा रिझल्ट सुद्धा लागलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे की कोणाला कमी स्कोर असेल शून्यापासून तर एकशे नव्वद पर्यंत विद्यार्थ्यांना स्कोर आलेला आहे आणि I B P च्या माध्यमातून ही घेतलेली जी परीक्षा आहे त्यात नॉर्मलाइज सुद्धा करण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि यातूनच आपला स्कोर निघलेला निघालेला आहे. कोणाला एकशे एकोणनव्वद आहे, कोणाला एकशे नव्वद मार्क्स आहेत आणि त्यापासून शून्यापर्यंतचे मार्क्स आहेत. आणि जेव्हा मी काल व्हिडिओ बनवलेला आहे की आपला किती स्कोर सेफ असू शकते, तर त्याकरिता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, गुगल फॉर्म दिलेला आहे, त्या गुगल फॉर्म भरून आपल्याला ते समजणार आहे. पण नेमकं आता दोन लाख अकरा हजार विद्यार्थ्यांनी ही जी परीक्षा दिली, या परीक्षेमध्ये आपला सेफ झोन काय असणार आहे, सेफ स्कोर काय असणार आहे हे आपल्याला सांगता येणार नाही, हे मी कालही बोललेलं. आणि जेव्हा जागा येईल, शासन जेव्हा जागा काढेल, मग दहा हजार काढेल, सात हजार काढेल, पंधरा हजार काढेल, सतरा हजार, एकवीस हजार काढेल, त्यावेळेला मात्र आपल्याला त्याचा कट ऑफ आपल्याला काढता येणार आहे आणि तेही कॅटेगरी वाईज कट ऑफ आपल्याला काढता येणार आहे. मग यात महत्वाची बाब काय, मी जे तुम्हाला लिहिलेलं आहे थंबनेल मध्ये की कमी स्कोर जरी असला तरी घाबरू नका. ज्यांचं D.Ed झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी मग TET एक, TET दोन पेपर तुम्ही जर पास असाल तर नक्कीच तुमचा या ठिकाणी फायदा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याच्या मागची भूमिका काय असणार आहे, त्याचं विश्लेषण काय असणार आहे, कसा तुमचा फायदा होणार आहे आणि तुमचे दिवस सोन्याचे कसे असणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे अत्यंत महत्वाचं आहे. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला त्यातून दिलासा मिळेल. दिलासाच नाही तर ही तुम्हाला शंभर टक्के खरं वाटणार आहे आणि ही महत्वाची बाब आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण मुद्द्याकडे वळू. सर्वांना माहिती आहे की दोन हजार सतरा नंतरची आताची जी काही भरती असणार आहे हे तिसरी भरती असणार आहे. दोन हजार सतरा नंतर बावीस ला आणि बावीस नंतर आता पंचवीस ला होईल की नाही हे आपण सांगू शकत नाही, बरोबर. पण याला चार ते पाच वर्षाचा कालावधी आपल्या प्रत्येक TET च्या नंतर आणि सीटीईटी नंतर टेट नंतर द्यावा लागत आहे, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. परंतु जागा मात्र दहा हजार ते पंधरा हजारच्या वरच जागा या ठिकाणी निघलेल्या आहेत. मग यामध्ये नेमकं झालं काय, D.Ed वाल्या विद्यार्थ्यांना सोन्याचे दिवस कसे येतील हे मी तुम्हाला सांगतो आहे. दोन हजार आठ नऊ मध्ये झालेले D.Ed झालेले जे विद्यार्थी आहेत आजही ते या स्पर्धेत असणार आहेत, दहा वर्षानंतर, अकरा वर्षानंतर. मग काही जे विद्यार्थी आहेत, काही विद्यार्थी जे हुशार होते ते इतर पोस्टला ते जॉईन झालेले आहेत, हे आपल्याला माहिती आहे, जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होते. आणि जे विद्यार्थी TET पास आहेत, सीटीईटी पास आहेत, ते सुद्धा स्पर्धा परीक्षा करणारेच विद्यार्थी होते, जे D.Ed वाले विद्यार्थी होते. नंतर जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत उतरले होते त्यांनी वेगळ्या पोस्टमध्ये जॉईन करून घेतलं. नंतर आता जे विद्यार्थी राहिलेले जे विद्यार्थी होते ते राहिलेले विद्यार्थी मात्र काही प्रमाणात अभ्यास करत होते आणि त्यात सर्वात जास्त टक्का मुलांचा टक्का आहे, विद्यार्थ्यांचा टक्का या ठिकाणी असणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन हजार अकराच्या अकरा बारा पर्यंत विद्यार्थी डीएड करत होते आणि अकरा बारा नंतर डीएड हा कचरा झाला म्हणून विद्यार्थी मात्र आतापर्यंत म्हणजे या वर्षापर्यंत विद्यार्थी डीएड करत नव्हते. विचार करा, पंचवीस पर्यंत म्हणजे संपूर्ण चौदा वर्षाचा काळ निघून गेलेला आहे. दहा ते चौदा वर्ष पकडा आपण, अकरा पासून किंवा बारा पासून जर आपण पकडलं तर चौदा चोवीस पर्यंत किंवा पंचवीस पर्यंत म्हणजे चौदा वर्षाचा काळ निघून गेलेला आहे, तरी विद्यार्थी डीएड करत नव्हते. आणि हा जो बॅकलॉग आहे हा अकरा वर्षात एकही बॅच त्या ठिकाणी आलेल्या नाही आणि आल्यास तर मुलींचा टक्का या ठिकाणी जास्त होता, कारण सर्व प्रायव्हेट कॉलेजेस हे बंद पडलेले होते. मग याच्यात जे कॉम्पिटिशन आहे ते कोणाचं आहे? जे राहिलेले विद्यार्थी आहेत त्यांचं कॉम्पिटिशन आहे. आणि जे हुशार विद्यार्थी होते ते दोन हजार सतरा मध्ये जॉईन झाले वीस हजार, नंतर आता ते दोन हजार बावीस मध्ये जॉईन झाले पुन्हा दहा बारा दहा बारा हजार विद्यार्थी, म्हणजे वीस ते तीस हजार विद्यार्थी या ठिकाणी जॉईन झालेले आहेत आणि काही विथ इंटरव्ह्यू साठी सुद्धा जॉईन झालेले आहेत, कन्व्हर्टेड राऊंड मध्ये सुद्धा जॉईन झालेले आहेत. मग डीएड वाल्यांचा कसे सोन्याचे दिवस असणार आहे? कारण आपल्याला माहिती आहे की सर्वात जास्त जर चान्सेस असेल लागण्याचे तर त्याच्या मागचं कारण काय, तर सर्व महाराष्ट्रभर जिल्हा परिषदच्या शाळा आहे. जर टीईटी वन पेपर तुम्ही पास जर असाल तर तुम्ही पहिली ते पाचवी पर्यंत शिक्षक म्हणून बनण्यास पात्र आहात, हे लक्षात घ्यायचं आहे. जरी तुम्हाला टेटमध्ये कमी मार्क्स असेल तरी पण तुम्ही त्या ठिकाणी पात्र असू शकता, फक्त जागेवरती अवलंबून आहे की शासन जागा किती काढताय. कारण आपल्याला माहित आहे जर झेडपीला तुम्ही लागणार असाल तर शून्य रुपयामध्ये तुम्ही लागताय. आणि आता विथ इंटरव्ह्यू मध्ये जे विद्यार्थी लागले ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कुठे पाच लाख द्यावं लागलं, कुठे पंधरा लाख द्यावं लागलं, कुठे तीन लाख रुपये द्यावं लागलं, फुकट लागलेले नाही. त्यामुळे आपण त्या ठिकाणी आता जर भरती झाली दहा हजार पंधरा हजार जागा जर निघल्या तर मी तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो की डीएड वाला जो काही विद्यार्थी आहे तो कोणीच घरी बसणार नाही. जर त्याला नव्वद पंच्याण्णव पंच्याऐंशी जरी मार्क्स असेल लेडीज मध्ये, मग तो भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असेल, जो विद्यार्थी आपला दिव्यांग असेल तर त्याला साठ पासष्ट असेल तरी तो लागेल, पण त्याला डीएड आणि पेपर वन किंवा पेपर टू पास असणं गरजेचं आहे. म्हणून जे डीएड वाले विद्यार्थी आहेत, कारण आता तुम्ही दोन लाख अकरा हजार विद्यार्थी जर तुम्ही त्यात डिवाइड केलं किंवा त्याचं वर्गीकरण जर केलं तर त्यात सर्वात अधिक कोण विद्यार्थी असतील तर हे मी तुम्हाला सांगतोय की सर्वाधिक विद्यार्थी जर असेल तर बीएड झालेले विद्यार्थी तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. त्यामुळे त्याचं क्लॅरिफिकेशन करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिलेली आहे ते महत्वाची आहे. त्या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे की तुमचं डीएड झालं आहे का, बीएड झालं आहे का, तुमचं बीपीएड झालं आहे का, एमएड झालं आहे का, तुमचं टीईटी पेपर वन पास आहे, सीटीईटी पेपर वन पास आहे की टू पास आहे, हे सुद्धा महत्वाचं आहे.
हे लक्षात घ्यायचं आपल्याला. आणि सीटीईटी जर तुम्ही वन आणि टू जर पास असाल तर तुम्ही पहिली ते आठवी पर्यंत तुम्ही काय बनू शकता, शिक्षक बनू शकता. आणि सर्वाधिक शाळा जर ह्या कोणत्या आहेत तर ह्या सरकारी स्कूल आहेत, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे जेवढ्या जास्त जागा असणार आहे तेवढ्या डीएड वाल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी फायदा होणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. कारण त्याशिवाय आपल्याकडे दुसरं पर्याय नाही. कारण आपलं महत्वाचा मुद्दा काय की कमी स्कोर आहे म्हणून घाबरू नका. शंभरच्या खाली खाली जरी तुमचा स्कोर असेल तरी घाबरू नका. आणि जे तुम्हाला स्कोर लिस्टमध्ये जे काही विद्यार्थ्यांचे मार्क्स एकशे एकोणनव्वद नव्वद दिसत आहे तर हे लक्षात घ्यायचं आहे की दहा ते पंधरा किंवा वीस हजार विद्यार्थी समजा जे एकशे वीसच्या वर विद्यार्थी आहेत आपण जर चेक केलं तर, आणि बाकी याच्यात कोण आहेत तर बीएड वाले विद्यार्थी आहेत. म्हणून लक्षात घ्यायचं आहे की जिल्हा परिषद ही शाळा महत्वाची आहे, सरकारी नोकरी ही आपली महत्वाची आहे, संस्थेपेक्षा सरकारी नोकरी महत्वाची आहे, जिल्हा परिषद शाळा महत्वाची आहे. पण त्यात आपल्याला माहिती आहे की आपल्यासारखे विद्यार्थी जर या शाळांमध्ये आले तर नक्कीच आपल्या जिल्हा परिषद शाळांचा पुनर्जीवन होणार आहे, हे सुद्धा लक्षात लक्षात घ्यायचं आहे. कारण त्याच्यावर माझा गाढ विश्वास आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण आपल्यासारखे गरीब होतकरू तळागाळातील विद्यार्थी या ठिकाणी येणं अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून तुम्ही कमी स्कोर आला म्हणून खचून जाऊ नका आणि यासाठी जे काही क्लॅरिफिकेशन करणं गरजेचं आहे. कारण तुमच्या जिल्ह्यांमध्ये जर जिल्हा परिषदला वीस जागा असेल की शंभर जागा असेल, बरोबर आहे, आणि तुमच्या तालुक्यामध्ये कोणते कोणत्या ठिकाणी जागा आहे तर हे आपल्याला स्पष्टीकरण करणं गरजेचं असणार आहे त्यावेळेला. कारण तुमच्या जिल्ह्यामधला जर एखादा पोरगा एकशे पंचेचाळीस असेल, एकशे नव्वद असेल तर आपल्या जिल्ह्यातली माहिती जर आपल्याला मिळाली तर नक्कीच समजते की जागेनुसार आपण या ठिकाणी फिक्स आहोत. आणि पुढे शासन काय करतं यावर आपला अजूनपर्यंत विश्वास नाही. कशाबद्दल की हे विभाग लेवल भरती घेणार आहे की संपूर्ण महाराष्ट्राची भरती घेणार आहे की काय करणार आहे याबद्दल अजून आपली शाश्वती नाही आणि जागेची शाश्वती नाही. म्हणून डीएड वाल्यांना सोन्याचे दिवस येणार आहे, जे त्याचं विश्लेषण मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे की डीएडचे विद्यार्थी या ठिकाणी जे काही दोन लाख अकरा हजार आहे त्यामध्ये कमी आहेत आणि त्यातही टीईटी आणि सीटीईटी पास असणारेही कमी आहे. म्हणून तुमचा तुम्ही जर टीईटी सीटीईटी पास असाल आणि तुम्हाला जर नव्वदच्या वर किंवा पंच्याऐंशी वर जरी मार्क्स असेल तरी तुम्ही सेफ झोन मध्ये असू शकता, हे लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. अधिक माहिती करता तुम्ही मला फोन करू शकता. सोबतच Snehnils Art Of Teachingचा व्हॉट्सअप group आहे आणि टेलिग्राम ग्रुप आहे, यावरती जॉईन व्हा आणि गुगल फॉर्मची जी लिंक आहे ते आवर्जून भरा, जेणेकरून तुम्हालाच त्याचा फायदा होणार आहे, आपल्या भावंडांना फायदा होणार आहे आणि डीएड बीएड झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा फायदा होणार आहे, सीटीईटी पास असणाऱ्या विद्यार्थ्यांना फायदा होईल आणि आपल्या जिल्ह्यात कुठे जागा आणि किती जागा असणार आहेत आणि त्यात आपला नंबर लागू शकतो काय हे सुद्धा महत्वाचं असणार आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.